माणसांच्या इतिहासामध्ये अशा काही गोष्टी झालेल्या आहेत की ज्या गोष्टी जर आपण आज ऐकल्या तर आपल्याला विश्वास बसणार नाही की असं काही होऊ शकतं. एक विमान, ज्या विमानाचा अपघात झाला आहे आणि त्या विमानामध्ये टोटल 45 लोक आहेत. ते विमान अशा ठिकाणी पडले की ज्या ठिकाणी आसपास फक्त बर्फ आहे. ते ज्या ठिकाणी विमान पडले त्या विमानाच्या आजूबाजूला 100 ते 150 किलोमीटर अंतरावरती फक्त बर्फ आहे. आणि त्या विमानामध्ये जे 45 प्रवासी आहेत त्या प्रवाशांचं नेमकं काय होतं, त्या 45 प्रवाशांपैकी किती प्रवासी वाचतात आणि जे प्रवासी वाचतात त्यांची जगण्यासाठी धडपड कशी असते, याच सत्य घटनेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही गोष्ट आहे 1972ची. 12 ऑक्टोबर 1972ला उरुग्वे या देशाचं एक विमान रग्बी खेळाच्या खेळाडूंना खेळ खेळण्यासाठी चिली या देशाकडे निघालेलं असतं आणि या विमानामध्ये टोटल 45 लोक असतात. रग्बी खेळाचे खेळाडू आणि त्यांचे काही नातेवाईक असे मिळून टोटल 45 लोक त्या विमानामध्ये असतात. हे विमान आता उरुग्वे देशातून चिली या देशाकडे जायला निघाले. रस्त्यामध्ये जात असताना त्यांना अँडीज पर्वतरांग लागते आणि ज्यावेळेस हे विमान अँडीज पर्वतांच्या वरून चाललेलं असतं त्यावेळेस विमान चालकाचा अचानक विमानावरून ताबा सुटतो. विमानाचा पायलट हा गोंधळलेल्या अवस्थेमध्ये पाहतो तर विमान हे जमिनीच्या दिशेने चाललेलं असतं आणि मग हे विमान अतिशय वेगानं जमिनीच्या दिशेने जातं आणि पर्वताच्या एका शिखरावरती आदळतं आणि सुरुवातीला या विमानाचा पाठीमागचा भाग हा पर्वताच्या टोकावरती आदळतो आणि त्याचबरोबर हा पाठीमागचा भाग वेगळा होतो आणि या वेगळ्या झालेल्या भागाबरोबरच 3 लोक या विमानातून बाहेर पडतात आणि नंतर हे विमान जमिनीवरती जवळजवळ 200 मीटरपर्यंत सरकत सरकत जातं. शेवटचा एक धमाका होतो आणि ते विमान त्या ठिकाणी थांबतं. आता त्या विमानाची अवस्था ही अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. विमान पूर्णपणे बर्बाद झालेलं आहे. विमानाचा जो पुढचा भाग आहे म्हणजे ज्या ठिकाणी पायलट बसलेला असतो तो भाग पूर्णपणे चेपलेला आहे. त्या विमानाचे जे पायलट आहेत त्या 2 पायलट हे जागीच मृत्यू पावलेले आहेत आणि विमानाच्या आतमध्ये आता हाहाकार माजलेला आहे. लोक रडतायत, लोक ओरडतायत, परंतु त्या 45 लोकांपैकी काही लोक अजूनही जिवंत आहेत. आता त्या विमानामध्ये टोटल 33 लोक जिवंत आहेत, बाकी लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि ज्या 33 लोक जिवंत आहेत या 33 लोकांमध्ये काहींचे हात तुटलेले आहेत, काहींचे पाय तुटलेले आहेत, काहींच्या डोक्याला लागलेले आहे. या ठिकाणी झालेल्या अपघाताची परिस्थिती आपल्याला शिकवते की माणसाचं जीवन किती अनिश्चित असतं. पुढच्या क्षणाला काय होणार आहे हे आपल्याला माहीत नाही, तरीही माणूस हा धावतो, हा पैशा पाठीमागं धावतो, संपत्ती पाठीमागं धावतो आणि तो जीवनभर धावतच राहतो. मित्रांनो, आता या ठिकाणी या विमानामध्ये फक्त 33 लोक जिवंत आहेत आणि जे 33 लोक जिवंत आहेत त्यांचेही कोणाचे हात तुटलेले आहेत, कोणाचे पाय तुटलेले आहेत.
इतका भयानक अपघात झालेला असतानाही विमानातल्या काही लोकांना अजिबात जखम झालेली नाही किंवा कुठली दुखापत झालेली नाही. मग हे लोक काय करतात तर विमानामधले जे अपघात झालेले जे लोक आहेत त्यांना बाहेर काढतात, जे लोक मृत्युमुखी पडलेत त्यांच्या डेड बॉडी बाहेर काढतात आणि बाहेर येऊन पाहतात तर आसपास सगळा बर्फ असतो. आता ह्या लोकांना असं वाटतं की फक्त आजची रात्र काढायची आणि उद्याच्याला यांना 100% बचाव पथक वाचवायला येईल, त्यामुळं आजची रात्र काढायची म्हणून आजच्या रात्रीची व्यवस्था म्हणून तो जो विमानाचा अपघात झालेला भाग आहे त्या भागाचं ते घरासारखा वापर करतात आणि त्या ठिकाणी रात्रभर ते थांबतात. मित्रांनो, आसपास जे वातावरण असतं हे -20 डिग्रीपर्यंत टेम्परेचर असतं, म्हणजे आसपास सगळा बर्फ असल्यानं त्या ठिकाणी किती कडाक्याची थंडी असेल याचा तुम्ही अंदाज लावा. आता दुसरा दिवस उजाडतो, हा दिवस असतो 13 ऑक्टोबरचा आणि ह्या ठिकाणी या अपघातामध्ये जे लोक आहेत वाचलेले, ह्या लोकांना आशा असते की यांना बचाव पथकाचे विमान येतील आणि यांना वाचवतील. आणि तसं होतंही. जशी सकाळ होते तशी हे जे प्रवासी असतात या प्रवाशांच्या डोक्यावरती यांना काही विमानं गिरट्या घालताना दिसतात आणि हे जे विमानं असतात हे बचाव पथकाचे विमानं असतात. परंतु मित्रांनो, अडचण अशी असते की ज्या विमानाचा अपघात झाला आहे ते विमान असतं पांढऱ्या रंगाचं आणि आसपास सगळा बर्फ असतो, त्यामुळे वर जे बचाव पथकाचे विमान आहेत त्या विमानातील लोकांना खालचा काहीच प्रदेश दिसत नाही, त्यांना खाली काही दिसत नाही, कारण हे जे अपघात झालेलं विमान असतं तेही पांढऱ्या रंगाचं असतं आणि इतक्या उंचीवरून खालचा प्रदेश हा दिसत नसतो. त्यामुळे हे विमानं त्यांच्याभोवती गिरट्या घालतात आणि निघून जातात. अपघातामध्ये वाचलेले हे जे लोक आहेत ह्या लोकांच्या लक्षात येतं की जे विमानं आहेत बचाव पथकाचे, ह्या बचाव पथकाच्या विमानांना समजं नाही की आपण या ठिकाणी आहोत आणि मग त्यांना समजावं म्हणून हे लोक काही आयडिया करतात. हे असं करतात की महिलांची लिपस्टिक घेऊन त्या विमानाच्या वरती SOS help असं लिहितात, जेणेकरून ते नाव वरच्या लोकांना दिसन आणि ह्यांना वाचवण्याचा ते प्रयत्न करतील. परंतु तोही प्रयत्न त्यांचा अयशस्वी होतो आणि मग ते अनेक सुटकेस एकावरती एक ठेवून प्लसचं चिन्ह तयार करतात आणि हीही गोष्ट काम करत नाही. विमानं त्यांच्यावरती घिरट्या घालून निघून जातात. असं करता करता 4 ते 5 दिवस निघून जातात आणि मग ते बचाव पथक असतं, हे बचाव पथक आपलं काम थांबवतं. आता जे अपघातातले प्रवासी आहेत या प्रवाशांना त्यांच्यावरती घिरट्या घालणारे विमानही दिसत नाही आणि त्याच वेळेस विमानातील एका व्यक्तीला रेडिओ सापडतो आणि त्या रेडिओवर बातम्या ऐकत असताना या प्रवाशांना समजतं की बचाव पथकानं आपलं काम थांबवलेलं आहे. कारण जे बचाव पथक असतं त्या बचाव पथकाला असं वाटतं की विमान अशा ठिकाणी पडलेलं आहे की जे सापडणं आता मुश्किल आहे आणि अपघात होऊन आता 8 दिवस झालेले आहेत, त्यामुळे त्या अपघातामध्ये कोणीही वाचलं नसावं असं बचाव पथक अनुमान काढतं आणि मग बचाव कार्य त्या ठिकाणी थांबवलं जातं.
बचाव पथकानं शोधकार्य थांबवल्यामुळे आता त्या ठिकाणी जे अपघातग्रस्त लोक आहेत त्या लोकांना स्वतःच आपलं बचाव करायचा असतो. परंतु त्या ठिकाणी अवस्था ही अतिशय भयानक असते. अवस्था अशी असते की त्यांच्याकडे खाण्यासाठी अन्न नसतं, कारण हा जो प्रवास असतो हा प्रवास त्यांचा उरुग्वेवरून चिलीपर्यंत हा प्रवास फक्त 2 ते 3 तासाचा प्रवास असतो. त्यामुळं हे जे खेळाडू आहेत हे खेळाडू जास्त काही अन्न आपल्यासोबत घेत नाहीत. थोडंसं अन्न, थोडेफार कपडे घेऊन हे या प्रवासाला निघालेले असतात. इतक्या थंडीच्या वातावरणामध्ये त्यांना जगण्यासाठीची धडपड करावी लागत होती. एकतर त्या ठिकाणी त्यांच्याकडं आता अन्न नव्हतं, त्यांना प्यायला पाणी नव्हतं आणि बाहेर पडलेली कडाक्याची थंडी. अशा अवस्थेमध्ये थंडीपासून संरक्षण करण्यासाठी हे जे लोक आहेत हे लोक काय करतात, विमानातील जे सीटा आहेत त्या सीटांच्या कवरची गादी या सगळ्या गोष्टी वापरून असं एक शेल्टर तयार करतात की जेणेकरून थंडी लागणार नाही. परंतु मित्रांनो, 10व्या दिवशी त्यांच्या जीवनामध्ये पुन्हा अशी एक भयानक गोष्ट घडते. त्या प्रवासातले काही लोक पुन्हा मृत्युमुखी पडतात. होतं असं की त्या रात्री पुन्हा एक बर्फाचं वादळ त्या ठिकाणी येतं आणि त्या वादळामध्ये अजून काही लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतात आणि आता विमानामध्ये शिल्लक आहेत ते फक्त 19 लोक. आणि आता या सगळ्या गोष्टीला जवळजवळ 15 ते 20 दिवस झालेले आहेत आणि या ठिकाणी जे लोक आहेत ते लोक आता भुकेने तडफडायला लागलेत, कारण त्यांच्याकडं अन्न नाही, त्यांच्याकडं पाणी नाही. पाण्याची ती कशी तरी व्यवस्था करतात. विमानामध्ये एक धातूचा तुकडा असतो आणि त्या धातूच्या तुकड्यावरती सूर्यकिरण एकत्र करून बर्फ वितळला जातो आणि त्या ठिकाणी पाण्याची तर व्यवस्था होते, पण जेवणासाठी त्यांच्याकडं काहीही नसतं. आणि भुकेने ते लोक इतके व्याकुळ होतात की काही लोक त्या ठिकाणी जो विमानाची जी शीट आहेत त्या शीटच्या कव्हरमधील जो कापूस आहे ते कापूस खाण्याचा प्रयत्न करतात. काही लोक स्वतःचे कपडे खाण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारची अवस्था भुकेनं त्या लोकांची होती. परंतु या सगळ्या गोष्टीमुळं काही लोक मग आजारी पडायला लागतात आणि मग सगळे मिळून आता ठरवतात की नेमकं आता जेवणाचं करायचं काय, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक एक दिवस वाढत चाललेला असतो आणि आता ही गोष्ट जवळजवळ 20व्या दिवसापर्यंत पोहोचलेली असते आणि या लोकांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नसतो आणि त्यामुळं हे सगळे लोक एकत्र जमून ठरवतात की नेमकं आता जेवणाची व्यवस्था कशी करायची किंवा खाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा. त्या मीटिंगमध्ये एक व्यक्ती एक आयडिया सांगतो की हे जे लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, जे डेड बॉड्या पडलेले आहेत, या डेड बॉड्यांचं मांस खायचं. आता मित्रांनो, हा निर्णय घेणं हे ह्या लोकांसाठी सोपं नव्हतं, कारण ह्या ज्या डेड बॉड्या होत्या हे यांच्याच मित्रांच्या डेड बॉड्या होत्या किंवा यांच्याच नातेवाईकांच्या त्या डेड बॉड्या होत्या आणि ह्या मेलेल्या व्यक्तींचं मांस खाणं हे यांच्यासाठी खूप जड जाणार होतं. परंतु भुकेने व्याकुळ झालेले हे जे लोक आहेत यातील काही लोक सुरुवातीला हा प्रयत्न करतात, ते मांस खातात आणि आपले जगण्याची धडपड सुरू करतात, कारण मांसाचं मांस खाणं हे त्यांना खूप अवघड जात होतं. मित्रांनो, ही भयानक गोष्ट त्यांना भुकेच्या व्याकुळतेने करावी लागते.
आणि मग जे काही लोक मांस खात नव्हते त्यांनाही भुकेनं शेवटी नंतर 2 दिवसानं 4 दिवसानं त्यांनाही त्या गोष्टी कराव्या लागतात, त्यांनाही त्या ठिकाणी ते मांस खावं लागतं. अशा प्रकारची जीवनाची धडपड ह्या लोकांची सुरू असते. आणि अशा या सगळ्या अवस्थेमध्ये आता या ठिकाणाहून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला शोधावा लागेल असं यांना पूर्णपणे समजतं. आणि मग त्या प्रवाशांमध्ये 2 प्रवासी जे होते, 2 खेळाडू जे होते, हे धाडसी होते, हट्टेकट्टे होते, शरीराने चांगले होते. त्यांचं नाव आहे पॅराडो आणि कॅनिसा. आणि मग हे जे 2 खेळाडू असतात ते ठरवतात की असं कुडकुडत जगण्यापेक्षा, असं कुडकुडत राहण्यापेक्षा काहीतरी धाडस करून आपण मृत्यूला स्वतः सामना जाऊ. हे दोघंजण ठरवतात की आपण या ठिकाणाहून बाहेर पडायचं, या ठिकाणाहून लांब जाऊन पाहायचं की कुठं मानववस्ती आहे का आणि आपण आपल्या जगण्याचा मार्ग शोधायचा. आणि मग बाकी जे लोक आहेत हे सगळे लोक त्यांना सहकार्य करतात, त्यांना सपोर्ट करतात. आणि मग हे 2 जे लोक आहेत हे 2 लोक आता त्या ठिकाणाहून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यापुढं एक असा प्रश्न असतो की त्यांना समोर असणारा पर्वत पूर्णपणे चढायचा असतो, त्या पर्वताच्या पूर्ण शिखरावर जायचं असतं आणि मग त्या ठिकाणाहून त्यांना दिसणार असतं की पुढं नेमकं काय मार्ग आहे, पुढं जमीन आहे का बर्फ आहे, हे त्यांना त्या ठिकाणी दिसणार असतं. आणि मग हे 2 जे लोक आहेत हे 2 लोक त्या ठिकाणी ते पर्वत चढायला लागतात आणि त्यासाठी हे पूर्णपणे तयारी करतात. जे डेड बॉडी आहेत त्या डेड बॉडींचे कपडे हे 2-2 3-3 कपडे घालतात आणि म्हणजे या थंडीपासून वाचण्यासाठी. आणि अशा प्रकारे हा सगळा प्रवास ते सुरू करतात. जवळजवळ 4 ते 5 दिवस चालल्यानंतर ते पर्वताच्या शिखरावर पोहोचतात आणि वर गेल्यानंतर त्यांची निराशा होते, कारण वर गेल्यानंतर ते आसपास पाहतात तर सगळीकडे बर्फच बर्फ असतो. त्यांना कुठेही हिरवळ दिसत नाही किंवा त्यांना कुठेही मानववस्ती दिसत नाही. पॅराडो आणि कॅनेसा हे निराश होतात, परंतु यांच्या पुढे आता दुसरा मार्ग नसतो. त्यामुळे ते पश्चिमेच्या दिशेनं चालत राहतात, चालत राहतात. 8 ते 10 दिवस चालल्यानंतर समोर त्यांना 2 टेकड्या अशा दिसतात की ज्या टेकड्यांवरती बर्फ नाही. आणि मग हे दोघंजण त्या टेकडीच्या दिशेनं चालत राहतात. 2 ते 3 दिवसानंतर पॅराडो आणि कॅनेसा हे त्या 2 टेकडीवरती पोहोचतात की ज्या टेकडीवरती बर्फ नसतो. त्याच्या जवळ गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी नदी दिसते. नदी पाहिल्यानंतर पॅराडो आणि कॅनेसा यांना खूप आनंद होतो. ते त्या नदीचं पाणी पितात आणि आजूबाजूला पाहतात तर त्यांना 3 लोकं दिसतात आणि ते 3 लोकं जे असतात ते नदीच्या पलीकडे असतात. हे ओरडून त्या 3 लोकांना आवाज देतात आणि जसं त्या 3 लोकांना आवाज देतात ते 3 लोकं यांच्याकडे पाहतात. हे इशाऱ्यानं काहीतरी सांगतात, परंतु नदीचं जो पाणी असतं या नदीच्या पाण्यामुळे, या खळखळ आवाजामुळे यांचा आवाज त्या लोकांपर्यंत जात नाही. आणि मग नदीच्या पलीकडचे जे लोक आहेत ते लोक एक कागद, एक पेन्सिल एका प्लास्टिकमध्ये टाकून यांच्याकडे तो कागद फेकतात आणि मग पॅराडो आणि कॅनेसा यांच्यासोबत जी घडलेली भयानक घटना आहे ही सगळी घटना त्या कागदावरती लिहितात आणि तो कागद जो आहे तो कागद नदीच्या पलीकडे फेकतात. ते लोक तो मॅसेज वाचतात, त्यांना सगळ्या गोष्टी समजतात आणि ते सांगतात की टुमारो. आणि मग दुसऱ्या दिवशी ज्या लोकांना हा मॅसेज पोहोचलेला असतो हे 3 लोक तो मॅसेज सैन्यांना देतात आणि मग त्या ठिकाणी सैनिक येतं, पॅराडो आणि कॅनेसा या ठिकाणी यांना वाचवलं जातं, त्यांना दवाखान्यात घेऊन जातात आणि अपघातामध्ये त्या ठिकाणी जे लोक वाचलेले आहेत त्या लोकांनाही सैन्याकडनं वाचवलं जातं. त्या ठिकाणी बचक पथक जातं आणि बचक पथक त्या सगळ्या लोकांना घेऊन येतात, त्या सगळ्या लोकांना दवाखान्यात घेऊन जातात. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीमध्ये 72 दिवसांचा काळ जातो. म्हणजे विमान अपघात झालेला दिवस आणि त्या ठिकाणाहून त्या सगळ्या लोकांना वाचवलेला दिवस, या सगळा जो काळ असतो हा 72 दिवसांचा काळ असतो. आणि हा 72 दिवसांचा काळ या प्रवाशांनी अतिशय भयानक अवस्थेत काढलेला असतो. आणि मग या सगळ्या लोकांना ज्यावेळेस वाचवलं जातं आणि ही बातमी ज्यावेळेस न्यूजवर पोहोचते त्यावेळेस ही बातमी ही राष्ट्रीय बातमी होऊन जाते. पूर्ण देशामध्ये न्यूजवाले ही बातमी कव्हर करतात आणि मग न्यूजवाले त्या लोकांना विचारतात की त्या ठिकाणी तुम्ही खाण्यापिण्यासाठी काय केलं. त्यावेळेस मात्र हे लोक एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहू लागतात, कारण जगण्यासाठी ह्या लोकांनी आपल्याच मित्रांचे, आपल्याच नातेवाईकांचं मांस खाल्लेलं असतं. आणि ही गोष्ट ज्यावेळेस हे लोक न्यूज पुढे सांगतात, बातमीवाल्यांसमोर सांगतात, त्यामुळे सुरुवातीला ह्या लोकांचा तिरस्कार केला जातो. परंतु जसे जसे लोकांना त्या ठिकाणची परिस्थिती समजते, नेमकं त्या ठिकाणी त्यांची काय अवस्था होते आणि कुठल्या अवस्थेमध्ये त्यांना माणसाचं मांस खाण्याचा निर्णय घ्यावा लागला, ही गोष्ट ज्यावेळेस लोकांना समजते त्यावेळेस मात्र लोकांना त्यांच्याविषयी सहानुभूती वाटायला लागते. मित्रांनो, ही सगळी जी गोष्ट आहे ही गोष्ट आपल्याला शिकवते की जर तुमच्यामध्ये जगण्याची उमेद असेल आणि तुमच्यामध्ये काहीतरी करण्याची धडपड असेल तर ती गोष्ट ईश्वर तुम्हाला नक्की देतो. फक्त तुमच्यामध्ये संयम असायला हवा. आणि पॅराडो आणि कॅनेसा या दोघांनी या ठिकाणी संयम ठेवला आणि यांनी स्वतःचं आपलं जीवन वाचवलं. त्याचबरोबर आपले जे वाचलेले मित्र आहेत त्या मित्रांचंही जीवन वाचवलं. मित्रांनो, ही खतरनाक, दर्दभरी आणि काहीतरी शिकवणारी गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.